लोकनेते सुंदररावजी सोळंके नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित शाखा तेलगाव सुंदरनगर सुसज्ज इमारतीचा उद्घाटन सोहळ्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्राचे सहकार मंत्री, आमचे सहकारी आदरणीय नामदार बाबासाहेब पाटील साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण एकनाथ महाराज माने, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अविनाशजी पाठक, उपजिल्हा निबंधक जाधव साहेब, संजयजी देशमुख साहेब, रवींद्रजी बडगुजर, धैर्यशील काका सोळंके, वीरेंद्र भैया, jaysingh bhayya, पल्लवीताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि व्यासपीठाच्या समोर माजलगाव, धारूर आणि वडवणी तालुक्यातून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व मान्यवर, बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, आज लोकनेते नागरी पतसंस्थेच्या इमारतीचं आदरणीय पाटील साहेबांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि या संस्थेची जी काही वाटचाल आहे ती वाटचाल थोडक्यात जर सांगायची म्हणलं तर आता सहा हजाराच्या जवळपास सभासद, एक कोटी सत्त्याण्णव लाख वसूल भाग भांडवल, राखीव निधी आणि इतर निधी तीन कोटी एकोणऐंशी लाख, मुदत ठेवी एकाहत्तर कोटी, बचत ठेवी तेरा कोटी, कर्ज त्रेसष्ट कोटी, गुंतवणूक एकतीस कोटी आणि <clears throat> चोवीस पंचवीसचा निव्वळ नफा जर विचारात घेतला तर एक कोटी एकसष्ट लाख अठ्ठ्याहत्तर हजार अशा पद्धतीनं चांगल्या प प्रकारची वाटचाल या ठिकाणी सुरू आहे. आणि आता चार ठिकाणी शाखा उघडून संस्थेचा विस्तार करायचा आणि जास्तीत जास्त लोकांना या संस्थेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा करायचा, हे दुहेरी हेतू या शाखा स्थापनेच्या मागचे आहेत. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं आत्तापर्यंत एका प्रकारच्या शिस्तीनं, कारण शेवटी पतसंस्था असो किंवा बँक असो, याच्यामध्ये लोकांच्या ठेवी असतात आणि संचालक मंडळ हे फक्त विश्वस्त या नात्यानं त्या ठिकाणी काम करत असतं आणि या ठेवी सुरक्षित राहायला पाहिजे म्हणून कर्ज वाटप करताना अतिशय काळजीनं कर्ज वाटप करणं हे संचालक मंडळाचं कर्तव्य आहे. कर्जाची वसुली करणं हे सुद्धा संस्थेचे संचालक यांचं उत्तरदायित्व आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं संस्था जर वाढली तर तिचा फायदा शेवटी सर्वसामान्य नागरिकाला ज्याला गरज आहे, अशा जे जाधव साहेबांनी सांगितलं की फाटका तुटका माणूस, त्याला जर आयुष्यामध्ये उभा करायचा असेल तर त्याला त्याच्या व्यवसायासाठी, मग तो छोटा उद्योगधंदा का असेना, त्याला थोडीशी कर्जाची जर जोड मिळाली तर तो आयुष्यामध्ये उभा राहू शकतो आणि आपापला संसार चांगल्या पद्धतीनं करू शकतो. आज पतसंस्थांच्या पुढं निश्चितपणानं मोठी आव्हानं आहेत. काही मल्टीस्टेट पतसंस्था यांनी लोकांचा पैसा काही स्वतःचा उद्योग करण्यासाठी वापरला आणि या पतसंस्था अडचणीत आल्या. मला या निमित्तानं बाबासाहेब पाटलांना, आदरणीय सहकार मंत्र्यांना विनंती करायची आहे की बीड येथे आपले जे सहकार आयुक्त आहेत त्या सहकार आयुक्तांना पाठवून एकदा दोनदा जरा या नागरी पतसंस्था ज्या अडचणीत आलेल्या आहेत त्यांच्यासाठी काय निश्चितपणानं उपाययोजना करता येईल आणि डिपॉझिटरचे पैसे कसे देता येतील, त्याच्यामध्ये काय ज्या काही किचकट कायदेशीर अडचणी आहेत त्या अडचणी सोडवणं हे सहकार विभागाचं काम आहे. आणि निश्चितपणानं आपण जर याच्यामध्ये लक्ष घातलं तर सर्वसामान्य माणसाचा अडकलेला पैसा हा निश्चितपणानं मोकळा होईल, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आज साखर कारखान्याच्या समोर सुद्धा फार मोठं संकट उभा राहिलेलं आहे. आपल्याला माहित आहे की मराठवाड्यात दर चार पाच वर्षांनी दुष्काळ येतो आणि ह्या दुष्काळाचा फटका हा कारखान्यांना बसतो. शेतकऱ्याला दुष्काळाचा फटका बसत नाही, कारण आता एन डी आर एफच्या नॉर्मप्रमाणे केंद्र शासन आणि राज्य शासन थोडी का होईना पण त्याचा आधार देण्याचं काम होतं. पण कारखान्यांना जर दुष्काळाचा फटका बसला तर निश्चितपणानं केंद्र शासन आणि राज्य शासनानं पुढं येऊन मदत केली पाहिजे, ही आपल्या सर्वांचीच भावना आहे. आणि मला खात्री आहे की आज चळव या चळवळीचं नेतृत्व बाबासाहेब पाटील सारख्या एक अनुभवी सहकार चळवळीचा ज्यांना अनेक वर्षाचा अनुभव आहे, ज्यांनी बँकेचं नेतृत्व केलंय, ज्यांनी कारखान्याचं नेतृत्व केलंय, ज्यांनी म्हणजे नागरी बँकेचं नेतृत्व केलंय, अशा सर्व अनुभव असलेला सहकार मंत्री निश्चितपणानं ह्या सहकार चळवळीचं चांगलं रूप महाराष्ट्रामध्ये आपल्याला त्याचा प्रत्यय येईल. मी त्यांना मनपूर्वक या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात. जसं <clears throat> त्याचप्रमाणे आपण सर्वांनीच ही संस्था आपली आहे आणि आपल्यासाठी निर्माण झालेली आहे ही भावना मनामध्ये घेऊन जास्तीत जास्त आपल्या ठेवी या संस्थेमध्ये ठेवण्याचं काम करावं. घरामध्ये ठेवी ठेवल्यानंतर दरोडेखोर दरोडा जर पडला तर लाखो रुपये वाया जातात. त्यामुळं आपल्या इथं सुरक्षित आणि ठेवी ठेवण्याचं एक साधन तेलगावसारख्या ठिकाणी परिसरातल्या लोकांना निर्माण झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण या संस्थेचा फायदा घ्यावा एवढीच विनंती करतो आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो, मनपूर्वक स्वागत करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
संस्थेचे.